तुम्ही कधी विचार केला आहे का, खरंच श्रीमंत होण्याचा आणि स्वतःच्या अटींवर आयुष्य जगण्याचा खरा मार्ग कोणता आहे? जर हो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. The Millionaire Fastlane ही पुस्तक आपल्याला शिकवते की आर्थिक स्वातंत्र्य आणि यश कसे जलद गतीने मिळवता येऊ शकते. आणि ते हेही सांगते की आयुष्य फक्त निवृत्तीनंतर जगण्यात काही अर्थ नाही. खरं सुख म्हणजे तरुणपणात स्वतःच्या शर्तींवर जगण्यात आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, एखादा तरुण फक्त बावीसाव्या वर्षी लिमोझिनसारखी महागडी कार कशी विकत घेतो किंवा एखादा तिसाव्या वर्षी निवृत्त होऊन आरामदायी आणि आलिशान जीवन कसं जगतो? हे खरंच शक्य आहे का? हो, हे पूर्णपणे शक्य आहे. बहुतेक लोक साठ पासष्टाव्या वर्षी निवृत्त होतात, पण ही धारणा बदलता येऊ शकते. तुम्हीही तरुण वयात मिलेनियर बनू शकता. बहुतेक लोकांचं असं मत असतं की एक दिवस मी श्रीमंत बनेन आणि त्या स्वप्नासाठी ते आयुष्यभर कष्ट करत राहतात. पण तुम्ही या जाळातून वाचू शकता. तुम्ही कमी वयातच अशी एक जीवनशैली तयार करू शकता जिथे तुम्ही तुमचे शौक पूर्ण करू शकता, तुमच्या मुलांना मोठं होताना निर्धास्तपणे पाहू शकता, जग फिरू शकता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आयुष्य तुमच्या स्वतःच्या अटींवर जगू शकता. या पुस्तकात सांगितलं आहे की पैशांबाबत आपण बाळगलेली चुकीची समजूतं आपली प्रगती कशी रोखतात. हे वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की जर आयुष्यभर काम करून शेवटी श्रीमंत झालात तर त्या संपत्तीचं खरं सुख तुम्ही अनुभवूच शकणार नाही. पैसा आणि आलिशान जीवन हे तरुणपणात एन्जॉय करण्यासाठी असतं. या पुस्तकात तीन प्रकारच्या स्ट्रॅटजीबद्दल बोललं जातं, पण त्यातली फास्टलेन स्ट्रॅटजी हाच तो मार्ग आहे जो तुम्हाला पटकन यश आणि संपत्तीच्या जवळ नेतो. खरा पैसा फक्त ध्येय गाठण्यात नाही, तर त्या प्रवासाला योग्य प्रकारे जगण्यात आहे. आणि हा प्रवास आपल्याला हेही शिकवतो की खरी श्रीमंती ही फक्त महागड्या वस्तूंमध्ये नसते, तर ती कुटुंबासोबत घालवलेल्या वेळेत, चांगल्या आरोग्यात आणि एका मुक्त जीवनात दडलेली आहे. म्हणून जर तुम्ही कमी वयात श्रीमंत होण्याचं स्वप्न पाहत असाल आणि तुमचं आयुष्य बदलण्यास तयार असाल, तर चला या नव्या प्रवासाची सुरुवात करूया. गुंतवणूक करा, बचत करा, हळूहळू करत राहा आणि एक दिवस तुम्ही श्रीमंत व्हाल. आपल्याला सतत हेच शिकवलं जातं, पण खरी गोष्ट काय आहे माहिती आहे का? असं करत करत आयुष्यातले पंचवीस तीस वर्ष कधी निघून जातील तुम्हाला समजणारही नाही. जरा विचार करा, खरंच बरोबर आहे का हे? आपण संपूर्ण आयुष्य एखाद्या कोल्हूच्या बैलासारखं फक्त कष्ट करण्यात घालवायचं, फक्त इतक्यासाठी की म्हातारपणी आपल्या हाती थोडे पैसे असतील, पण तोपर्यंत तुमची तरुणाई तर संपलेली असेलच. आणि मग प्रश्न उभा राहतो, त्या पैशांचं करणार तरी काय? अशा प्रकारे जगताना तुम्ही फक्त तुमचं तारुण्यच गमावत नाही, तर तुमचा अमूल्य वेळ, तुमचं आरोग्य आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं स्वातंत्र्यही गमावता. हे एक असं मोठं फसवणूक जाळं आहे जे समाजाने कायम खरं म्हणून आपल्या मनावर कोरलंय. ही गोष्ट नीट समजून घेण्यासाठी चला एक छोटीशी कथा ऐकूया.
शिकागोमधील एका इन्व्हेस्टमेंट बँकरने फास्ट लेन फोरमवर आपला अनुभव शेअर केला. तेव्हा तो फक्त तेवीस वर्षांचा होता. त्याच्याकडे छानशी नोकरी होती, पगार चांगला होता, कमिशनमधून अतिरिक्त पैसा मिळत होता. बाहेरून बघता त्याची जिंदगी व्यवस्थित आणि समाधानी दिसत होती. पण ही समाधानाची भावना जास्त काळ टिकली नाही, कारण जेव्हा जेव्हा तो रस्त्यावर एखाद्याला महागडी स्पोर्ट्स कार चालवताना किंवा आरामदायी जीवन जगताना पाहायचा, तेव्हा त्याच्या मनात एक टोचणी लागायची की मी का नाही अशी जिंदगी जगू शकत? पण ज्या लोकांना तो अशी आलिशान जीवनशैली जगताना पाहायचा, ते तरुण नव्हते. ते बहुतेक पन्नास पंचावन्न वर्षांचे असायचे. हे बघून त्याच्या मनावर एक जडपणा यायचा. आणि मग एके दिवशी त्याची भेट एका बावन्न वर्षांच्या व्यक्तीशी झाली. तोही एक आलिशान कार चालवत होता. गप्पांच्या ओघात त्या व्यक्तीने त्याला एक अशी गोष्ट सांगितली जिने त्याचं आयुष्यच बदलून टाकलं. तो म्हणाला, जेव्हा तू अशा कार विकत घेण्याइतका सक्षम होशील, तेव्हा तुला तिचा आनंदच घेता येणार नाही. आणि मग त्याने स्पष्ट केलं, उमरा जसजशी वाढते तसतसं आरोग्य ढासळायला लागतं, इच्छा कमी होतात आणि तो जिवंतपणा, तो जाज्वल्य उत्साह जो आपल्याला आयुष्याचा खरा आनंद घ्यायला प्रवृत्त करतो, तो हळूहळू हरवत जातो. त्या व्यक्तीने सांगितलं, या धावपळीत आपण आपल्या आयुष्यातले सगळ्यात सुंदर वर्ष गमावतो, म्हणजेच आपलं तारुण्य. आणि जेव्हा आपल्याला याची जाणीव होते तेव्हा फार उशीर झालेला असतो. ही कथा आपल्याला एक खोल शिकवण देते. ती म्हणजे जर तुम्ही ही नोकरी, बचत आणि गुंतवणूक या पारंपरिक विचारसरणीवर चालत राहिलात, तर तुम्हालाही पन्नास साठ वर्षांचं झाल्यावर उमजेल की खरी जिंदगी म्हणजे तरुणपणी खुल्या मनाने जगणं. The great deception आपल्याला ना खोट्या समजुतीतून बाहेर पडण्याची संधी देते आणि आपल्याला विचार करायला भाग पाडते. आपल्या आयुष्याचा खरा हेतू फक्त म्हातारपणी पैसा जमवणं आहे का, की तरुणाईतच आपल्या जीवनाचा खरा आनंद घेणं? आता प्रश्न तुमच्यासमोर आहे. तुम्हीही हाच जुना विचार धरून तुमचं तारुण्य दावणीला बांधणार आहात का, की असा मार्ग निवडणार आहात जो तुम्हाला कमी वयातच श्रीमंती आणि स्वातंत्र्य देईल? हाच तो प्रश्न आहे जो या पुस्तकाचा प्रत्येक पानावर तुम्हाला विचार करायला लावतो. आणि पुढच्या अध्यायांत आपण पाहणार आहोत ही फास्ट लेन स्ट्रॅटेजी तुमची विचारसरणी कशी बदलू शकते आणि तुम्हाला अशा जीवनाच्या दिशेने कशी घेऊन जाऊ शकते जिथे तुम्ही खरंच मुक्तपणे जगू शकता. अध्याय दोन, the road trip to wealth. मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेक लोक पैशाला खऱ्या अर्थाने कधीच समजून घेत नाहीत. आपल्याला अनेकदा वाटतं पैसा म्हणजे एखादी घटना, एखादी प्रसंग, जसं लॉटरी लागणं किंवा एखादी मोठी डील फायनल होणं.
पण खरी गोष्ट अशी आहे की पैसा कमावणं ही एक प्रक्रिया आहे, एक लांबचा प्रवास. आणि या प्रवासात फक्त ध्येयावर लक्ष ठेवणं पुरेसं नसतं, तर त्या प्रवासाचा आनंद घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कल्पना करा, तुमचं ध्येय म्हणजे तुमचं स्वप्न आहे, तो मोठा क्षण जेव्हा तुम्ही श्रीमंत होता. पण त्या क्षणापर्यंत पोहोचण्यासाठी जो मार्ग तुम्हाला पार करावा लागतो, तोच खरी जर्नी आहे. या प्रवासात तुम्हाला घेतलेला प्रत्येक छोटा मोठा निर्णय, केलेला प्रत्येक पाऊल हाच तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ नेतो. या प्रवासात समजून घेण्यासाठी तीन गोष्टींची गरज आहे. एक, तुमची कार म्हणजे तुम्ही स्वतः. तुम्ही ठरवता की तुम्हाला कुठल्या दिशेने जायचं आहे. दोन, तुमचा मार्ग म्हणजे तो रस्ता जो तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी निवडता. आणि तीन, तुमची गती म्हणजे तुमच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी तुम्ही कितपत लवकर आणि किती मेहनतीने पावलं टाकता. या पुस्तकाचे लेखक एम जे डी मार्को यांनी त्यांच्या आयुष्यातील एक रोचक अनुभव शेअर केला आहे. एकदा ते त्यांच्या मित्रांसोबत शिकागोहून साऊथ फ्लॉरिडाला रोड ट्रिपसाठी निघाले. हे त्यांचं स्वप्न होतं, त्यांची मंजिल होती. पण प्रवासाच्या अर्ध्यावरच त्यांची कार बिघडली. ते अजून खूप दूर होते आणि रस्त्यातच अडकून पडले. असं का झालं? कारण त्यांनी त्यांच्या प्रवासाची तयारीच केली नव्हती. त्यांनी गाडीचं पेट्रोल तपासलं नव्हतं, इंजिनची काळजी घेतली नव्हती.
त्यांनी गाडीची अवस्था तपासली नाही, योग्य रोडमॅप तयार केला नाही, फक्त मंजिलची स्वप्न डोळ्यासमोर ठेवली. जर त्यांनी या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं असतं, तर त्यांचा प्रवास कितीतरी आरामदायी आणि अडखळामुक्त झाला असता. हीच गोष्ट आपल्या आयुष्याला आणि आपल्या यशालाही लागू होते. आपण जेव्हा फक्त आपल्या ड्रीम इव्हेंटवर लक्ष केंद्रित करतो, पण प्रवासाकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा मध्येच अडचणी येणं निश्चित असतं. पण जर आपण आपला प्रवास व्यवस्थित आखला, त्यावर फोकस केलं, तर मंजिल गाठणं केवळ सोपं होणार नाही, तर तो प्रवास स्वतःच आनंददायी ठरेल. जरा विचार करा, तुम्ही एखाद्या दिवशी वाचता की कुणीतरी त्याची कंपनी थर्टी मिलियन डॉलर्सना विकली. सगळ्यांचं लक्ष त्या बातमीकडे जातं. हा एक इव्हेंट आहे, सगळे त्याचं कौतुक करतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, त्या व्यक्तीने ही यशोगाथा घडवण्यासाठी किती कष्ट घेतले असतील, किती रात्री जागून काढल्या असतील, आपली ऊर्जा आणि वेळ या स्वप्नासाठी झोकून दिला असेल? फक्त इव्हेंटकडे पाहणं सोपं आहे, पण त्यामागचा संघर्ष आणि लांब प्रवास कुणालाच दिसत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे एखादा खेळाडू.
जेव्हा तो प्रोफेशनल बास्केटबॉलसाठी फिफ्टी मिलियन डॉलर्सचं कॉन्ट्रॅक्ट साईन करतो, तेव्हा सगळे त्याच्या यशाचं कौतुक करतात. पण तो एका दिवसात श्रीमंत झाला का? नाही. त्याने कित्येक तास सराव केला असेल, असंख्य वेळा पराभव पत्करला असेल, जखमा सोसल्या असतील, कदाचित अनेक वेळा शस्त्रक्रियाही कराव्या लागल्या असतील. त्याचा प्रवास संघर्षांनी भरलेला होता, पण प्रत्येक वेळी पडून पुन्हा उभं राहण्याची हिंमतच त्याला त्या उच्च शिखरावर घेऊन गेली. तसंच पहा, जर तुम्हाला कुकीज बनवायच्या असतील तर फक्त पीठ आणि साखर एकत्र करून ठेवल्या की कुकीज तयार होतात का? अगदीच नाही. कुकीज बनवण्यासाठी प्रत्येक साहित्य योग्य प्रमाणात घालावं लागतं. प्रत्येक पायरी नीट पाळावी लागते. एखादी पायरी चुकली तर संपूर्ण रेसिपी बिघडते. यशसुद्धा एका रेसिपीसारखंच आहे. जर तुम्ही त्यातल्या प्रत्येक घटकाला योग्य प्रमाणात सामावलं, प्रत्येक टप्प्याला प्रामाणिकपणे पाळलं, तरच अंतिम परिणाम सुंदर होतो. म्हणूनच जशी मंजिल महत्त्वाची आहे, तसाच त्या प्रवासातील प्रत्येक क्षणही महत्त्वाचा आहे. तुमच्या प्रवासाचा आनंद घ्या, प्रत्येक अनुभवातून शिका आणि एक दिवस तुम्ही नक्कीच तुमच्या स्वप्नांच्या मंजिलपर्यंत पोहोचाल.
फास्टलेन रोडमॅप हा मार्ग आहे जो तुम्हाला जलद आर्थिक यश आणि स्वातंत्र्य मिळवून देतो. एम जे डेमार्को सांगतो की हे फक्त जास्त कमाई करणे नाही, तर तुमच्या कमाईच्या पद्धतीवर लक्ष देणे आणि ती योग्य दिशा देणे महत्त्वाचे आहे. फास्टलेनमध्ये तीन मुख्य तत्व आहेत. एक, व्यवस्थापन म्हणजेच कंट्रोल. तुमच्या उत्पन्नावर पूर्ण नियंत्रण असणे गरजेचे आहे. तुम्ही कुठून पैसे येतात आणि कुठे जातात हे तुम्ही ठरवता. स्केलेबल इन्कम. तुमची कमाई फक्त वेळ किंवा मेहनतीवर अवलंबून नसावी. तुम्ही जे बनवता त्याचा फायदा बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचतो, ज्यामुळे कमाई वाढते. मार्केट डिमांड. जे तुम्ही ऑफर करता ते लोकांना हवे असावे. फक्त तुमच्या आवडीसाठी किंवा शो ऑफसाठी काहीतरी करणे फायदेशीर ठरत नाही. फास्ट लेनचे मुख्य तत्व: पैसा केवळ उत्पन्न मिळवण्याचा माध्यम नाही, तर तो तुमच्या स्वातंत्र्याचा साधन आहे. एम जे डे मार्को यांनी स्वतःच्या अनुभवातून सांगितले की जेव्हा त्यांनी व्यवसाय सुरू केला, तेव्हा ते एकदम मेहनत करून पैसे मिळवण्याच्या पद्धतीत अडकले नाहीत. त्यांनी प्रत्येक निर्णयाला स्टार्टअप मानसिकतेने पाहिले. म्हणजे प्रत्येक समस्या ही संधी आहे, प्रत्येक खर्च ही गुंतवणूक आहे, प्रत्येक नफा ही पुढील वाढीसाठी साधन आहे. उदाहरण, त्यांनी एका लहान प्रोजेक्टपासून सुरुवात केली ज्याचा फायदा थोडक्यात झाला, पण त्यांनी तो प्रोजेक्ट स्केलेबल बनवला, म्हणजे तो थोड्या वेळात जास्त लोकांपर्यंत पोहोचला आणि उत्पन्नात मोठी वाढ झाली. फास्ट लेनची आणखी एक महत्त्वाची गोष्ट, वेळेचे महत्त्व. जे लोक फक्त वेतनावर अवलंबून राहतात त्यांना वेळ विकायचा नसतो. फास्ट लेनमध्ये तुम्ही वेळ तुमच्या हाती घेतो, म्हणजे तुम्ही कामासाठी नाही तर काम तुमच्यासाठी करते.
फास्ट लेनचे फायदे: तुम्हाला कमी वयातच आर्थिक स्वातंत्र्य मिळते. तुम्ही आपल्या आवडीचे निर्णय घेऊ शकता. तुम्ही आपल्या जवानीतच जीवनाचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला फक्त पैसे कमवायचे नाहीत, तर जीवनाचा अनुभव संपन्न करायचा आहे.
फास्टलेन रोडमॅपवर पोहोचण्यासाठी व्यवसाय सुरू करणे आवश्यक आहे. एम जे डेमार्को सांगतो की जॉब किंवा पारंपरिक मार्गाने तुम्हाला जलद संपत्ती मिळत नाही. महत्त्वाचे तत्व: कमी गुंतवणूक, जास्त फायदा. सुरुवातीला जास्त भाडे किंवा भांडवल न घेता लहान स्टेप्सने व्यवसाय सुरू करावा. स्केलेबल व्यवसाय. व्यवसाय असा हवा जो वेळ आणि मेहनतीवर पूर्ण अवलंबून न राहता वाढतो. ग्राहकांच्या गरजा. उत्पादन किंवा सेवा लोकांना हवी असणे महत्त्वाचे आहे. उदाहरण, एक युवक लहान ऑनलाईन स्टार्टअपने सुरुवात करतो, जिथे काही ग्राहक असतात, परंतु त्याने हे सुनिश्चित केले की त्याचे उत्पादन अनेक लोकांपर्यंत पोहोचेल, ज्यामुळे व्यवसाय मोठा होतो. प्रकरण सात, पैसे कमवण्याची मानसिकता. फास्टलेनमध्ये यशस्वी होण्यासाठी मानसिकता बदलणे आवश्यक आहे. मुख्य शिकवण: पैशाला मित्र समजा, शत्रू नाही. पैसे मिळवणे आणि त्याचा योग्य वापर करणे शिकावे. जोखीम घ्या, पण शहाणपणाने. सुरक्षित राहून फक्त जॉबवर अवलंबून राहणे फास्टलेनमध्ये अडथळा आणते. कामाचे मूल्य जाणून घ्या. प्रत्येक मेहनत आणि प्रत्येक निर्णय तुमच्या संपत्तीच्या वाढीसाठी साधन आहे. उदाहरण, एक व्यक्ती नेहमी नोकरीमध्ये राहतो, पैसे जपतो, पण वाढीसाठी काही जोखीम घेत नाही. दुसरीकडे फास्टलेन व्यक्ती छोट्या पण बुद्धिमान निर्णयांमुळे जास्त संपत्ती मिळवतो. प्रकरण आठ, स्केलेबल उत्पन्न. फास्टलेनचे तत्व: तुमचे उत्पन्न वेळेवर अवलंबून नसावे, ते स्केलेबल असावे. प्रमुख पॉइंट्स: ऑटोमेशन, व्यवसाय किंवा उत्पादनाचे काही भाग स्वयंचलित करणे. डिजिटल प्रॉडक्ट्स किंवा सर्व्हिसेस एकदा तयार करून अनेक ग्राहकांपर्यंत पोहोचवता येणे. मल्टिपल इन्कम स्ट्रीम्स, फक्त एकाच स्रोतावर अवलंबून राहणे धोकादायक आहे. उदाहरण, ऑनलाईन कोर्स तयार करणे, ज्याची विक्री अनेक लोकांना करता येते आणि तो कोर्स प्रत्येक वर्षी तशीच मेहनत न करता उत्पन्न देतो. प्रकरण नऊ, जोखीम आणि सुरक्षितता. फास्ट लेनमध्ये जोखीम घ्यावी लागते, पण सुरक्षिततेची तयारीही आवश्यक आहे. महत्त्वाचे मुद्दे: आपत्कालीन फंड तयार ठेवा. व्यवसायात अचानक अडथळा आल्यास आर्थिक धक्का टाळता येतो. इन्शुरन्स हेल्थ, प्रॉपर्टी आणि व्यवसायासाठी आवश्यक आहे. विविध उत्पन्नाचे स्रोत. एखाद्या स्रोतावर अवलंबून राहणे टाळा. उदाहरण, एक व्यवसाय अचानक मंदीत जातो. जर त्याने सुरक्षिततेचे उपाय केले असतील तर तो लवकर उभा राहतो. प्रकरण दहा, फास्टलेन मानसिकता. यशस्वी फास्टलेन लोकांची मानसिकता वेगळी असते. एक, स्वतंत्र निर्णय घेणे. ते लोक फक्त जॉब किंवा दुसऱ्यांच्या नियमांवर अवलंबून राहत नाहीत. दोन, उत्पन्न आणि वेळेचे नियंत्रण. फक्त पैसे मिळवणे नाही, तर स्वतंत्रता मिळवणे महत्त्वाचे आहे. तीन, सर्व काही स्वतः तयार करणे. स्केलेबल व्यवसाय, स्वतःची मार्केटिंग स्ट्रॅटेजी, उत्पादन, सेवा सर्व स्वतः डिझाईन करणे. प्रकरण अकरा, संपत्तीची खरी व्याख्या. संपत्ती फक्त पैसे नसून जीवनाचा अनुभव आणि स्वातंत्र्य यामध्ये आहे.
वेल्थ ट्रिनिटी, संपत्तीची त्रिनेत्री. एक, फॅमिली, कुटुंब, मजबूत आणि स्थिर नाते. दोन, फिटनेस, आरोग्य, निरोगी शरीर सर्वात पैशांपेक्षा मौल्यवान. तीन, फ्रीडम, स्वतंत्र, आपल्या निर्णयांवर, वेळेवर आणि जीवनशैलीवर नियंत्रण. सार: पैशांचा उद्देश फक्त स्वतःचा जीवनाचा अनुभव समृद्ध करणे, कुटुंबासह वेळ घालवणे आणि मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य टिकवणे आहे. फास्टलेन रोडमॅपवर पोहोचण्यासाठी व्यवसाय सुरू करणे आवश्यक आहे. एम जे डेमार्को सांगतो की जॉब किंवा पारंपरिक मार्गाने तुम्हाला जलद संपत्ती मिळत नाही. महत्त्वाचे तत्व: कमी गुंतवणूक, जास्त फायदा. सुरुवातीला जास्त भाडे किंवा भांडवल न घेता लहान स्टेप्सने व्यवसाय सुरू करावा. स्केलेबल व्यवसाय. व्यवसाय असा हवा जो वेळ आणि मेहनतीवर पूर्ण अवलंबून न राहता वाढतो. ग्राहकांच्या गरजा. उत्पादन किंवा सेवा लोकांना हवी असणे महत्त्वाचे आहे. उदाहरण: एक युवक लहान ऑनलाईन स्टार्टअपने सुरुवात करतो, जिथे काही ग्राहक असतात, परंतु त्याने हे सुनिश्चित केले की त्याचे उत्पादन अनेक लोकांपर्यंत पोहोचेल, ज्यामुळे व्यवसाय मोठा होतो. प्रकरण सात, पैसे कमवण्याची मानसिकता. फास्टलेनमध्ये यशस्वी होण्यासाठी मानसिकता बदलणे आवश्यक आहे. मुख्य शिकवण: पैशाला मित्र समजा, शत्रू नाही. पैसे मिळवणे आणि त्याचा योग्य वापर करणे शिकावे. जोखीम घ्या, पण शहाणपणाने. सुरक्षित राहून फक्त जॉबवर अवलंबून राहणे फास्टलेनमध्ये अडथळा आणते. कामाचे मूल्य जाणून घ्या. प्रत्येक मेहनत आणि प्रत्येक निर्णय तुमच्या संपत्तीच्या वाढीसाठी साधन आहे. उदाहरण: एक व्यक्ती नेहमी नोकरीमध्ये राहतो, पैसे जपतो, पण वाढीसाठी काही जोखीम घेत नाही. दुसरीकडे फास्टलेन व्यक्ती छोट्या पण बुद्धिमान निर्णयांमुळे जास्त संपत्ती मिळवतो. प्रकरण आठ, स्केलेबल उत्पन्न. फास्टलेनचे तत्व: तुमचे उत्पन्न वेळेवर अवलंबून नसावे, ते स्केलेबल असावे. प्रमुख पॉइंट्स: ऑटोमेशन, व्यवसाय किंवा उत्पादनाचे काही भाग स्वयंचलित करणे. डिजिटल प्रॉडक्ट्स किंवा सर्व्हिसेस एकदा तयार करून अनेक ग्राहकांपर्यंत पोहोचवता येणे. मल्टिपल इन्कम स्ट्रीम्स, फक्त एकाच स्रोतावर अवलंबून राहणे धोकादायक आहे. उदाहरण: ऑनलाईन कोर्स तयार करणे, ज्याची विक्री अनेक लोकांना करता येते आणि तो कोर्स प्रत्येक वर्षी तशीच मेहनत न करता उत्पन्न देतो. प्रकरण नऊ, जोखीम आणि सुरक्षितता. फास्ट लेनमध्ये जोखीम घ्यावी लागते, पण सुरक्षिततेची तयारीही आवश्यक आहे. महत्त्वाचे मुद्दे: आपत्कालीन फंड तयार ठेवा. व्यवसायात अचानक अडथळा आल्यास आर्थिक धक्का टाळता येतो. इन्शुरन्स हेल्थ, प्रॉपर्टी आणि व्यवसायासाठी आवश्यक आहे. विविध उत्पन्नाचे स्रोत. एखाद्या स्रोतावर अवलंबून राहणे टाळा. उदाहरण: एक व्यवसाय अचानक मंदीत जातो. जर त्याने सुरक्षिततेचे उपाय केले असतील तर तो लवकर उभा राहतो. प्रकरण दहा, फास्टलेन मानसिकता. यशस्वी फास्टलेन लोकांची मानसिकता वेगळी असते. एक, स्वतंत्र निर्णय घेणे. ते लोक फक्त जॉब किंवा दुसऱ्यांच्या नियमांवर अवलंबून राहत नाहीत. दोन, उत्पन्न आणि वेळेचे नियंत्रण. फक्त पैसे मिळवणे नाही, तर स्वतंत्रता मिळवणे महत्त्वाचे आहे. तीन, सर्व काही स्वतः तयार करणे. स्केलेबल व्यवसाय, स्वतःची मार्केटिंग स्ट्रॅटेजी, उत्पादन, सेवा सर्व स्वतः डिझाईन करणे. प्रकरण अकरा, संपत्तीची खरी व्याख्या. संपत्ती फक्त पैसे नसून जीवनाचा अनुभव आणि स्वातंत्र्य यामध्ये आहे.
वेल्थ ट्रिनिटी, संपत्तीची त्रिनेत्री. एक, फॅमिली, कुटुंब, मजबूत आणि स्थिर नाते. दोन, फिटनेस, आरोग्य, निरोगी शरीर सर्वात पैशांपेक्षा मौल्यवान. तीन, फ्रीडम, स्वतंत्र, आपल्या निर्णयांवर, वेळेवर आणि जीवनशैलीवर नियंत्रण. सार: पैशांचा उद्देश फक्त स्वतःचा जीवनाचा अनुभव समृद्ध करणे, कुटुंबासह वेळ घालवणे आणि मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य टिकवणे आहे.